राज्य सरकारने ग्रामपंचायतीच्या नगरपंचायती केल्या मात्र नगरपंचायतीची दुरावस्था पाहावयास मिळते! आज आपण तलासरी नगरपंचायतीच्या व्यथा पाहणार आहोत. ग्रामपंचायतीपेक्षाही नगरपंचायतींची परिस्थिती बिकट! अधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवकांनी काम करायचे कसे? ही बातमी आहे तलासरी नगरपंचायतीची! अकरा मे दोन हजार सोळा रोजी सरकारने तलासरी ग्रामपंचायतीची नगरपंचायत यामध्ये निर्मिती करून नागरिकांना सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून नगरपंचायतीची स्थापना केली. मात्र तलासरी नगरपंचायतीची अवस्था मात्र अजूनही बिकटच पाहावयास मिळते! ना कार्यालय, ना जागा, ना बसायला खुर्ची, ना स्वतंत्र कार्यालय रूम अशी बिकट परिस्थिती सध्या तलासरी नगरपंचायतीची पाहावयास मिळते! नगरपंचायतच्या छोट्याशा कार्यालयामध्येच नगरपंचायतीचा हा संसार आपल्याला पाहावयास मिळतोय! नगरपंचायतींचे नाव मोठे, सरकारचे लक्षण खोटे असल्याचे नागरिकांमध्ये चर्चिले जाते! या नगरपंचायतींमध्ये बांधकाम विभाग, पाणीपुरवठा, आरोग्य, स्वच्छता, कर वसुली, विद्युत लेखा, सामान्य प्रशासन, नगररचना विभाग, जनमृ जन्म मृत्यू विभाग एवढे विभाग असताना मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या सुद्धा खूप कमी असल्याचे जाणवत आहे. तरी विभागाप्रमाणे इथल्या अधिकाऱ्यांना बसण्यासाठी स्वतंत्र जागा नाही. काही अधिकाऱ्यांना तर चक्क सीईओच्या केबिनमध्येच बसून कामकाज करावे लागते. ही वास्तव परिस्थिती तलासरी नगरपंचायतीची पाहायला मिळते. नगरपंचायतच्या इमारतीवरती सध्या गवताचे अतिक्रमण पाहावयास मिळते, तर पायरीजवळच इमारतीचीही दुर्दशा पाहायला मिळते. या ठिकाणी विद्युत पुरवठा सुद्धा कमी जास्त दाबाने येत असल्यामुळे अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुद्धा बिघडली आहेत. त्यामुळे सरकार घोषणा करते मात्र प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर सुद्धा नगरपंचायतीची बिकट परिस्थिती पाहावयास मिळते. त्यामुळे तलासरी नगरपंचायतीला स्वतंत्र इमारत, कर्मचाऱ्यांची भरती असे विविध प्रश्न सध्या नगरपंचायत कार्यालयाला भेडसावत आहेत. तर या ठिकाणी डहाणू नगर परिषदेचे C.O वैभव आवारे यांनाच तलासरीचा अतिरिक्त कारभार सांभाळावा लागतोय. तर अनेक अधिकारी हे प्रभारी अधिकारी म्हणूनच कार्यालयात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण तलासरी सारख्या दुर्गम भागाचा कायापलट करत असताना तलासरी शहरात नगरपंचायतीची भव्य इमारत आणि त्यासह कर्मचाऱ्यांची भरती करणे ही काळाची गरज असल्याचे नागरिकांकडून मागणी होती. याबाबत आम्ही नगरपंचायतीचे C.O यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र होऊ शकला नाही.